श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाच राशींसाठी सोन्याचा दिवस. आज वसुमान योगासह जुळले अनेक शुभ संयोग, संपत्तीचा मार्ग मोकळा, लक्ष्मी नारायणाची कृपा होणार. चला तर मग पाहूया वसुमान योगासह कोणते शुभ संयोग ज जमले आहेत. चला तर मग या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार आज चार फेब्रुवारी रोजी ग्रहांचा वसुमान योग जुळून येतोय, ज्याचा मोठा लाभ पाच राशींना होईल, ज्यामुळे त्यांचा सर्वांगीण लाभ होईल. वैदिक पंचांगानुसार आज चार फेब्रुवारी रोजी बुधवार आहे आणि आजचा दिवस अत्यंत खास आहे. ते म्हणतात ना, माणसाला त्याच्या कष्टाचे मेहनतीचे फल कधी ना कधी मिळतेच, तीच वेळ आज आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर आज चार फेब्रुवारीचा दिवस हा अनेकांचे भाग्य उजळणार आहे, कारण आज ग्रहांचे अनेक शुभ संयोग जुळून आले आहेत. आज रविवारच्या दिवशी वसुमान योग देखील निर्माण होतोय. यासोबतच अनेक इतर अनेक शुभ संयोग देखील निर्माण होत आहेत, ज्याचा मोठा फायदा पाच राशींना होणार आहे. जाणून घ्या या भाग्यशाली राशींमध्ये तुमची रास देखील आहे का? चला तर मग पाहूया वसुमान योगासह जुळले अनेक शुभ संयोग. ज्योतिषशास्त्रानुसार आज बुध हा अधिपती ग्रह असेल आणि भगवान गणेश हे अधिष्ठाता असतील. आज चंद्रकन्या राशीत संक्रमण करेल. आज वसुमान योग निर्माण झाला आहे. या व्यतिरिक्त आज मकर राशीत शुक्र, मंगळ, बुध यांची युती देखील त्रिगृही योग निर्माण करेल. म्हणूनच आज भगवान गणेशाचा आशीर्वाद आणि वसुमान योगाची युती पाच राशींच्या लोकांना सौभाग्य देईल, ज्यामुळे त्यांच्या करिअरसह अनेक क्षेत्रात फायदा होईल. वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीसाठी आजचा दिवस आनंददायी आणि अनुकूल असेल. तुम्हाला एकापेक्षा जास्त स्रोतांकडून लाभ मिळतील. उत्पन्नात वाढ होईल. तुमच्या कारकिर्दीत प्रगती करण्यासाठी सहकार्याकडून पाठिंबा मिळेल. जोडीदारांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. सुखसोयीची तुमची इच्छा देखील पूर्ण होणार आहे. वरिष्ठांकडून सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. तुमच्या कामगिरीमुळे तुम्हाला आदर आणि सन्मान मिळेल, सन्मान देखील मिळेल. मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीवर आज बुध ग्रहांची कृपा असेल. अपूर्ण काम पूर्ण करू शकाल. कामांवर तुमचा प्रभाव आणि आदर वाढेल. तुमचे विरोधक तुमच्या प्रगतीचा आणि यशाचा गुप्तपणे हेवा गुप्तपणे हेवा करू शकतील. आर्थिक बाबींमध्ये अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. संपत्तीत वाढ देखील होऊ शकते. धार्मिक कार्याकडे तुमचा कल तुम्हाला लाभ देईल. सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढेल. तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस देखील फायदेशीर असेल. नशीब तुम्हाला आर्थिक लाभ आणि आराम दोन्ही देईल. कामांवर कामावर कामाचा दबाव दबाव जास्त असू शकतो, परंतु तुम्ही टीमवर्कद्वारे परिस्थिती संतुलित करू शकता. बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे देखील परत मिळू शकतात. एखाद्या मोठ्या इच्छेच्या पूर्तेसाठी मार्गही मोकळा होईल. अनुभवाचाही तुम्हाला फायदा होईल. तुमचे कौटुंबिक जीवन आनंददायी आणि प्रेमळ राहील. वृश्चिक रास. ज्योतिषशास्त्रानुसार आजचा दिवस वृश्चिक राशीच्या लोकांसाठी प्रतिष्ठा आणि आदर वाढवणारा असेल. तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि हुशारीचा तुम्हाला फायदा होईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनुकूल परिस्थितीचा फायदा होईल. नक्षत्र सूचित करतात की तुम्हाला गुंतवणुकीचे फायदे मिळू शकतात. तुम्हाला सरकारी कामातही यश मिळू शकते. दीर्घकालीन गुंतवणूक करणे देखील फायदेशीर ठरेल. तुम्ही धाडसी निर्णय घेऊ शकता. पुढची रास आहे मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीसाठी शुभ आणि फायदेशीर राहील. कठोर परिश्रमाने जास्त नफा आणि यश मिळू शकता. कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थितीचा तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला सहकार्याचा पाठिंबा मिळत राहील, ज्यामुळे सुरळीत प्रगती होईल. मागील काम तुम्हाला नफा मिळवून देऊ शकते. तुमच्या व्यवसायातील उत्पन्नात वाढ होईल. कौटुंबिक व्यवसायात गुंतलेल्या दिवसही गुंतलेल्याचा दिवसही चांगला जाईल. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की पाच राशींसाठी सोन्याचा दिवस, त्या पाच राशी कोणत्या त्या देखील आपण पाहिल्या. तसेच आज आहे वसुमान योग, तर या योगासह जुळले आहे अश अनेक असे शुभ संयोग, संपत्तीचा मार्ग मोकळणार आहे मोकळा होणार आहे. तसेच लक्ष्मी नारायणाची कृपा या पाच राशींवर होणार आहे. म्हणून तुम्ही देखील पहा, तुमची तर रास नाही ना. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.